मुलांचं स्कूल म्हटलं ना की आपली खूपच जास्त धावपळ होते. सकाळी लवकर उठून आपल्या टिफिनची जी तयारी आहे ना तर ती करावी लागते. माझ्यासारखं तुमचंसुद्धा सकाळचं रुटीन जे आहे ते असंच असेल. तर सकाळी सगळ्यात आधी इथे चपाती भाजी जी आहे ती बनवून घेतली. आज जीविकाला टिफिनमध्ये येत ना चपाती भाजी आणि त्याच्यासोबतच एक फ्रूट जे आहे ते मला द्यायचं होतं. जोपर्यंत इकडे माझी टिफिन बॅग रेडी होती तोपर्यंत इकडे जीविकासुद्धा रेडी झालेली होती. तिचं आवरलं आणि आता इथे बघा सकाळी स्कूलला निघाली तरी मात्र आमच्या मॅडमचं खेळणं काय अजून संपलेलं नाही आहे. तिला स्कूलला सोडून आलेले होते आणि त्यानंतर मग पुन्हा माझी जी काही घरातील कामं असतात तर ती मी करायला घेतली. तर सगळ्यात आधी ना घरं वगैरे मी स्वच्छ झाडून घेत असते आणि त्यानंतर मग माझं किचनची जी काही कामं आहेत तर ती आवरायला घेते. आधी सिंकमधली भांडी क्लीन केली आणि त्यानंतर मग पूर्ण किचन ओटा जो आहे तो सुद्धा क्लीन करून घेतला. सोबतच घरामध्ये सुद्धा थोडंसं डस्टिंग वगैरे करून घेतलं. जोपर्यंत घरातली कामं आवरताय तोपर्यंत इथे मशीनमध्ये कपडेसुद्धा धुवून झालेले होते आणि सगळ्यात शेवटी असतं ते म्हणजे अंगण क्लीन करून घेणं. तर असं होतं माझं सकाळचं मॉर्निंगचं रुटीन.